वाढत्या उकाड्यामुळं अंगाची लाही लाही होऊ लागली आहे. एसी घेणं परवडत नाही आणि सध्या पंख्यामुळं उकडायचं थांबत नाही. त्याला पर्याय म्हणून कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेस यांनी अस्टेक नेक्स्ट कंपनीचे वॉटर कूलर उपलब्ध केले आहेत. गुढीपाडव्यानिमित्त शिवांश सेल्समध्ये वॉटर कूलरच्या आणि वॉटर प्युरिफायरच्या खरेदीवर पन्नास टक्के सूट मिळणार आहे.
दिवसेंदिवस वाढणाऱ्या उकाड्यामुळं नागरिक हैराण झालेत. एसीचे दर आणि वीज बिल सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जातं. त्यामुळं वॉटर कूलर हा सर्वोत्तम पर्याय आहे. कोल्हापुरातील मंगळवार पेठेमधील राधा गोविंद प्लाझा इथं शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेस या शोरूममध्ये अस्टेक नेक्स्ट कंपनीचे अत्याधुनिक कूलर उपलब्ध आहेत. इथं वॉटर कूलरच्या ऐंशीपेक्षा अधिक व्हरायटी पाहायला मिळतात. पाच हजार दोनशे रुपयांचा कूलर आता पन्नास टक्के सूटमध्ये म्हणजे केवळ दोन हजार पाचशे नव्याण्णवमध्ये मिळणार आहे. नैसर्गिक गारव्यासाठी अस्टेक नेक्स्टचा कूलर सर्वोत्तम ठरणार आहे. हा कूलर तिन्ही बाजूला खुला होत असल्यामुळं गारव्याचं प्रमाण वाढतंय. अस्टेक नेक्स्टचे कूलर विविध व्हरायटीमध्ये तसंच घरगुती आणि व्यावसायिक वापरासाठी मिळतात. कमी खर्चात एसीसारखं कूलिंग मिळतंच, पण वीज बिलातही बचत होते. एक वर्ष वॉरंटीसह गुढीपाडव्यानिमित्त हे वॉटर कूलर आणि प्युरिफायर पन्नास टक्के सवलतीमध्ये मिळणार आहे. विजेशिवाय चालणारा सहा हजार रुपये किमतीचा वॉटर प्युरिफायर आता केवळ दोन हजार नऊशे नव्वद रुपयाला मिळणार आहे. तर नऊ हजार रुपये किमतीचा आठ स्टेनचा वॉटर प्युरिफायर आता चार हजार नऊशे नव्वद रुपयात मिळणार आहे. चौदा स्टेनचा बारा हजार रुपयांचा वॉटर प्युरिफायर फक्त पाच हजार नऊशे नव्वद रुपयात आणि तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचा इन्स्टंट वॉटर हीटर केवळ एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयात मिळणार आहे. ग्राहकांनी या सवलत योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसच्या संचालकांनी केलंय.